नमस्कार. आजचे पंचांग सोमवार दहा जून वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक दहा जून वीसशे चोवीस, तीन सोमवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री दहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी चतुर्थी संध्याकाळी चार वाजून चौदा मिनिटापर्यंत, त्यानंतर पंचमी तिथी चालू होईल. नक्षत्र पुष्य रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटापर्यंत, योग ध्रुव संध्याकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत, करण विष्टी संध्याकाळी चार वाजून चौदा मिनिटापर्यंत, त्यानंतर अकरा जून सकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत भवकरण राहील व त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्र राशी कर्क, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र मृगशिरा. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून चौतीस मिनिटापासून ते पाच वाजून सतरा मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून बारा मिनिटापासून ते एक वाजून पाच मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून एकावन्न मिनिटापासून ते तीन वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त सकाळी संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटापासून तो सात वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. या काळात केर कचरा काढणे किंवा जेवण वर्ज्य करावे, अन्यथा लक्ष्मी नाराज होऊ शकते. अमृतकाल दुपारी दोन वाजून चौपन्न मिनिटापासून ते चार वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. अशुभ समय राहुकाल संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटापासून तर रात्री नऊ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. गुलिक काल दुपारी दोन वाजून अठरा मिनिटापासून ते तीन वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. यमगंड रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटापासून ते सहा वाजेपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. आज सोमवार, सोमवार बाबत मी मागील भागांमध्ये माझे तीन तिन्ही लँग्वेजमध्ये मी व्हिडिओ तयार केले, मराठी, इंग्लिश आणि हिंदीमध्ये, ज्यामध्ये मी महादेवाचे उपाय कसे करावे ते सांगितलेले आहे. जर महादेवाचे उपाय करून आपण एक ते नऊ सगळ्याच नंबर्सला आपण प्रसा सगळ्याच नंबर्सचे आपल्याला एनर्जीचा आपण फायदा करून घेऊ शकतो. तर तुम्ही कृपया माझे मागचे मागील व्हिडिओज महादेवाच्या संदर्भात असलेले ते बघावे, त्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल आणि त्या पद्धतीने उपाय करावे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करावा, शेअर करावा, नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आपला सोमवार शिवाच्या कृपेने चांगला जावो. धन्यवाद.